सर्वांचं Facilitator Asha आणि मी तुमचीच प्रतिभा मुकेश्वर. तर आज आपण काय बघणार आहे? आज खूप महत्त्वाचा विषय आहे आणि हे सर्व आशांना आणि सर्व जे काही कर्मचारी आहेत त्यांना हे माहीतच झालं पाहिजे. तर आज चला आपण कोणते वर्ड आहे ते, म्हणजे Acronyms म्हणजे काय आणि त्याबाबत आपण काय जाणून घेणार आहे आणि कोणते कोणते शब्द ॲक्रोनिम्समध्ये येतात आणि त्याचा उपयोग आपल्याला कुठे कुठे होतो त्याविषयी आपण आज आजच्या लाईव्हमध्ये बघणार आहे. तर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जुने असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर पण करा. माहिती चांगली वाटते तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांच्यापर्यंत पण ती माहिती पोचेल. तर पटापट जेवण झाले असतील तर या लाईव्हला आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया. तर <coughs> Acronyms म्हणजे परिवर्णी शब्द, Acronyms सर्वांना माहिती आहे की Acronyms म्हणजे काय. तर आपण काहीही उशीर न करता Acronyms म्हणजे काय आणि ते कोणत्या कार्यासाठी आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्हाला उपयोगात पडते आणि कसं महत्त्वाचं आहे ते, तर त्याविषयी आपण आज जाणून घेणार आहे. आशाताईंना तर खूपच आवश्यक आहे हे, आशाताई, अंगणवाडीताई यांना हे Acronyms हे शब्द खूप आवश्यक आहे, कारण हे त्यांच्या फील्डमध्ये येतात. तर ज्यांना असं वाटत असेल की खूप महत्त्वाची माहिती आहे आणि आपण हे म्हणजे लक्षात राहत नाही आणि ते आपण उतरून घेतली पाहिजे, तर त्यांनी ते उतरून पण घेऊ शकता आपल्या रजिस्टरला. तर वही आणि पेन पण काढू शकता तुम्ही. तोपर्यंत दोन सेकंद थांबते मी आणि आपल्या जे Acronyms आहे तर त्याला सुरुवात करते सांगायला. तर या लवकर लवकर. तर AIDS, A I D S, AIDS म्हणजे याचा Acronyms काय आहे माहिती आहे का एड्सचं? तर ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. मी सर्वात प्रथम मी हे सांगत आहे सर्वांना की Acronyms आपण बघणार आहे आज, म्हणजे जे शब्द आपण वापरतो जसं की एड्स झालं, आर्ट झालं, ए आर I झालं, हे जे शब्द आहे आपण नेहमी करता वापरतो, तर त्याचे मह म्हणजे त्याचे महत्त्व आणि त्याचे फुल फॉर्म किती काय आहे आणि त्याचं मराठीत मिनिंग काय होतं, म्हणजेच Acronyms बघणार आहे आपण. तर महत्त्वाची माहिती वाटली तर नक्की तुम्ही आपले पेन आणि वही घेऊन नोट करू शकता. तर एड्सचं काय आहे? ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम हे आहे एड्सचं आणि त्याला म मराठीत एड्सच म्हणतात.
इंग्लिशमध्ये पण त्याचं एड्सच नाव आहे आणि मराठीत पण त्याला एड्स म्हणतात. फक्त त्याचं लाँग फॉर्म लिहून घ्या, ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम, एड्सचं झालं. आणि दुसरं ए एन सी. आपण जे आपल्या कार्यक्षेत्रात वापरतो ए एन सी शब्द, आता पोलीस वापरतात ते वेगळं त्यांचं एन सी, पण आपली जे ए एन सी असतात म्हणजे गरोदर माता असते, तर त्या त्याचं Acronyms काय आहे ते बघूया आपण. तर त्याला काय म्हणतात, अँटीनेटल केअर, आणि मराठीमध्ये काय म्हणतात, प्रसूतीपूर्व देखभाल. मला सांगावंसं वाटते वारंवार की तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर तुम्ही लिहून घ्या. आणि नंतर आहे दुसरं A N M. A N M आपण जे सार्वजनिक लोक आहेत त्यांना ए एन एम हा शब्द कळत नाही, पण जे आपण आरोग्य विभागातले आहे किंवा मग बाल विकास प्रकल्पाचे आहे किंवा मग कोणते कर्मचारी असतात त्यांना ए एन एम हा शब्द माहिती आहे. आणि ए एन एम आपल्याला तर माहीतच आहे आशांना आणि ए एन एम ताई. तर ए एन एमचा लाँग फॉर्म आहे का, ॲक्झिलरी नर्स मिडवाईफ, हे झालं इंग्लिशमध्ये त्यांचं लाँग फॉर्म ए एन एमचं, आणि त्यांचं मराठीत आहे परिचारिका. तर आपल्याला परिचारिका येत नाही, आपण डायरेक्ट ए एन एम म्हणतो, आहे की नाही. तर हे झालं ए एन एमचं लाँग फॉर्म. लाँग फॉर्म पण लिहून घ्या, आणि जर घाई होत असेल तर कमेंट करू शकता की ताई घाई होत घाई होते म्हणून, मी थोडा आरामात घेते. तर अशी पूर्ण लाईन लिस्ट शंभर दीडशे नावा नावाची आहे ॲक्रोनिमची, ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. ज्यांना महत्त्वपूर्ण वाटेल त्यांनी खरंच लिहून घ्या. आणि नंतर आहे A R I, ॲक acute respi respiratory infection, आणि याला काय म्हणते, श्वसनामार्गे होणारे रोग, ए आर आय. आपण तपासणी सांगते ना आपल्याला श्वसनामार्गे. आता त्या दिवशी मी माझ्या आईला चेक करायला नेलं होतं, तर ए आर आय तिची तपासणी सांगितली होती, पण तेव्हा मला माहिती नव्हतं. मी जेव्हा अभ्यास केला आता तेव्हा मला माहीत झालं हे ए आर आय काय आहे. तर हे तुम्हाला पण माहिती असलं पाहिजे. ए आर आय म्हणजे ॲक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन, म्हणजेच काय आहे, श्वसनामार्गे होणारे जे रोग आहे तर त्याला म्हणतात ए आर आय. आलं लक्षात? आता आपलं कुठं आलो आपण पाचव्या याच्यावर, A R T. A R T सर्वांना माहीतच आहे. आपण ए आर टी म्हणून सर्व लोक असे म्हणतात की ए आर टी चालू आहे असं तसं असं, पण नेमकं कोण काय म्हणते त्याला, लाँग फॉर्म काय आहे त्याचा आणि त्याला मराठीत काय म्हणते हेच आपल्याला नेमकं माहीत नसते. तर ए आर टी म्हणजे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी, आणि त्याला मराठीत नाव आहे विषाणूरोधक उपचार. विषाणूरोधक उपचार. तर हे लिहून घ्या A R T. A R T पण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येतं. ए आर टी आता कोणाला लागते कोणाला नाही ते तुम्हाला सर्व माहिती आहे. हे शिकवलं जातं, आपण ट्रेनिंगमध्ये आपण हे शिकवतो. नंतर आहे ए डब्ल्यू सी. तर इथं काय आहे, ए डब्ल्यू सी पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मला कमेंट करून सांगू पण शकता तुम्ही की ए डब्ल्यू सी तरी आम्हाला माहिती आहे. तर ए डब्ल्यू सी म्हणजे अंगणवाडी सेंटर आणि याला मराठीत पण अंगणवाडी केंद्र म्हणते. फक्त सेंटर बदललं आहे, अंगणवाडी तेच आहे, फक्त सेंटर म्हणजे केंद्र. तर अंगणवाडी सेंटर. आणि नंतर आहे ए डब्ल्यू डब्ल्यू, तर याचा अंगणवाडी वर्कर, अंगणवाडी सेवक असं मराठीत आहे. A W W law short form आहे त्याचा आणि लॉंग फॉर्म काय आहे, अंगणवाडी वर्कर, म्हणजे मराठीत आहे अंगणवाडी सेवक. माझं समजून राहिलं का? समजून राहिलं असेल तर नोट करून घ्या, तुम्हाला कामी पडू शकते समोर. ज्यांच्या आशांचे पेपर राहिले असतील त्यांना प्रश्न पण येऊ शकतात, कारण की आम्हाला जनरलच प्रश्न खूप आले होते जेव्हा आमचे पेपर होते गटप्रवर्तकचे. तर तुम्ही ही जनरल जी माहिती आहे हे खूप तुम्हाला आवश्यक राहते आणि मला असं वाटते की तुम्ही लिहून घेतली पाहिजे. नंतर आहे बी सी जी. तर बी सी जी आपण नेहमीच्या उपचार म्हणजे उच्चारात राहतेच आपले बी सी जी, कारण लहान बाळाचा प्रश्न जिथं येतो तिथं बी सी जी हा येतोच. म्हणजे सुरुवातीचंच लसीकरण काय आहे, बी सी जी आहे. तर बी सी जी म्हणजे bacillus Calmette Guerin, B C G लस, मराठीत पण याला बी सी जी लस असंच म्हणतात. नंतर आहे बी पी. बी पी आता जे नॉन कम्युनिकेबल डिसीजचं आलं आपले एन सी डी, त्याच्यामध्ये काय B P, blood pressure. B P म्हणजे काय, ब्लड प्रेशर. लॉंग फॉर्म काय आहे त्याचा, ब्लड प्रेशर. बी पी म्हणजे बी पी आणि ब्लड प्रेशर असं हे झालं लॉंग फॉर्म. आणि मराठीत काय म्हणतात त्याला, उच्च रक्तदाब. मराठीत काय म्हणतात, उच्च रक्तदाब. आणि डबल नंतर आहे सी एस सी. आपण म्हणतो सी एस सी सेंटरला चाललो आम्ही असं. तर community health centre, C S C म्हणजे काय, कम्युनिटी हेल्थ सेंटर. सी म्हणजे कम्युनिटी, एच म्हणजे हेल्थ आणि सेंटर म्हणजे केअर. काय आहे इथं, समाज आरोग्य केंद्र आहे ना, म्हणजे जे आपण ज्याच्या अंडरमध्ये आपण आशा काम करतो ती. नंतर आहे D and C, dilation and curettage. D and C, D फक्त डी आहे, नंतर एन आहे, नंतर सी आहे. तर काय आहे, डायलेशन अँड क्युरेटेज म्हणजे डायलेशन व क्युरेटेज जे किडनीचे आजार असतात त्यांना डायलेशन देते ना, त्याला म्हणतात. नंतर आहे D P T, D P T short form. आणि नंतर आहे त्याचं लॉंग फॉर्म ऐका, डिप्टेरिया टिटॅनस अँड pertussis हे आहे डी पी टीचं long form, diphtheria, tetanus and pertussis, P E R T U double S I S. आणि याला मराठीत काय म्हणतात? घटसर्प धनुर्वात. मराठीत त्याला काय म्हणतात? घटसर्प धनुर्वात, डी पी टीला. आपण दीड वर्षात देतो हे माहिती आहे ना. नंतर आहे डॉट्स. डॉट्सचं कसं directly observe treatment, short course आहे हा टी बीचा. डॉट्स म्हणजे तर प्रत्यक्ष उपचार, म्हणजे प्रत्यक्ष देखरेखीखाली जो उपचार केला जातो याला डॉट्स म्हणतात. लिहून घेऊ शकता D O T S dot, आणि याचं लॉंग फॉर्म आहे डायरेक्ट ऑब्झर्व ट्रीटमेंट, प्रत्यक्ष उपचार मराठीत. नंतर आहे डी टी, डिप्टेरिया. ते डी टी म्हणतो आपण पाच वर्षाच्या मुलांना वगैरे ए एन सीला पण देतो आपण, तर ते काय D T, diphtheria and tetanus toxoid. D टीचा लॉंग फॉर्म काय आहे? डिप्टेरिया अँड टिटॅनस टॉक्साईड, घटसर्प धनुर्वात विषाण असं. नंतर आहे E C P, emergency contraceptive pills. E C P माहिती आहे ना, तुमच्याजवळ गोळ्या आलेल्या आहे, ज्या आशा बघत असतील तर त्यांना माहिती आहे ई सी पी काय आहे. इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणजे अत्यावश्यक प्रसंगी घ्यावयाची गर्भ गर्भनिरोधक गोळी. म्हणजे जर काही वापरायसाठी विसरलं कोण विसरली एखादी व्यक्ती विसरली तर ती ती ई सी पी घेऊ शकते. म्हणजेच क्लिअर सांगते मी, जेव्हा संबंधादरम्यान जर काही गर्भनिरोधक साधनं घेण्यास विसरले तर तेव्हाच आपण हे ई सी पी गोळी घेऊ शकतो असं. ई सी पी म्हणजे इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स. नंतर आहे E D D. E D D पण सर्वांना माहिती आहे. E D D expected date of delivery. E म्हणजे एक्सेप्टेड, डी म्हणजे डेट आणि नंतरचा डी जो आहे तो काय आहे? डिलिव्हरीचा, एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी म्हणजेच मराठीत अपेक्षित प्रसूती दिनांक. नंतर आहे F F R U. F R यूचा long form लिहून घ्या, फर्स्ट रेफरल युनिट, प्राथमिक शुश्रूषा केंद्र, एफ आर यूचा. नंतर आहे जी पी. जी पीचं ग्रामपंचायत. जी पी आता काही काही लोकांना नसेल माहिती जी पी. आपण नेहमी आपल्या संपर्कात येते आणि आपण नेहमी त्या ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये काम करतो, पण आपल्याला लक्षात नाही राहते, माहीतच नसते. तर जी पी म्हणजे काय? ग्रामपंचायत, आणि मराठीत पण त्याला ग्रामपंचायतच म्हणतात. नंतर G V paint. आता जी व्ही पेंटचा काय, एक minute, G V paint gentian violet paint म्हणजे जेन्शन व्हायलेंट पेंट हे तुम्हाला दिलं होतं सुरुवातीला जेव्हा तुम्ही नवीन नवीन asha लागल्या होत्या तेव्हा. जेन्शन व्हायलेंट पेंट म्हणजे ते काय माहिती आहे का, जेव्हा एखादी जखम होते ना तर त्या जखमेवर लावलं किंवा जळलेल्या भागी जर लावलं तर ते आराम पडते त्यांना. तर ते नंतर आहे S B N C. S B N C सांगायची गरजच नाही, सर्वांना माहितीच आहे. एस एस बी एन सीचं काय आहे, होम बेस्ड न्यूनेटल केअर, याचं लॉंग फॉर्म हे आहे. आणि मराठीत काय आहे, नवजात शिशूची घरी घ्यावयाची काळजी. एच बी एच बी म्हणजे काय, हिमोग्लोबिन, आणि मराठीत पण त्याला हिमोग्लोबिनच म्हणतात. एच ई पी बी म्हणजेच काय, एच ई पी म्हणतो आपण, एच ई पी बी तर याला म्हणतात हेपेटायटिस बी, म्हणजेच याला मराठीत पण हेपेटायटिस बीच म्हणतात, याच्यात आहे. आणि मला वाटते कावीळ असं काहीतरी म्हटलं जाते, दुसरं त्यालाच नाव आहे. नंतर आहे H I V. H I व्हीचं long form बघा, human immuno deficiency virus, H I V. आपण वरती पण बघितला एड्सचा लॉंग फॉर्म आणि खाली आपण बघत आहे एच I व्हीचा. एच I V आणि एड्स ह्या दोन अलग अलग म्हणजे एकच याच्या दोन वेगवेगळ्या स्टेज आहे. म्हणजे एड्स म्हणजे हा रुग्ण आहे आणि एच I V म्हणजे हा विषाणू आहे जो मानवाच्या शरीरात जाते. म्हणून याचे दोन दोन याचे लॉंग फॉर्म आणि याचे हे आहे उच्चार आहे. तर ह्युमि human immuno deficiency virus H I V. तर एच I V झाल्यानंतर कालांतराने जर प्रिकॉशन घेतलं नाही, चांगलं खानपान व्यवस्थित ठेवलं नाही तर त्याला कालांतराने अनेक बिमाऱ्या त्याला लागू शकते आणि नंतर त्याला तो एड्स होतो एच I V ग्रसित झाल्यानंतर. असं ते आहे. म्हणून एड्स पहिले दिलं आणि एच I V इकडे त्याचं लॉंग फॉर्म दिला आहे तसं. पण एकाच नाण्याचे दोन बाजू असल्यासारखं आहे ते. एच I V झाला काय आणि एड्स झाला काय. एच I व्हीचा जीवाणू विषाणू त्याला लागला की नंतर एड्स व्हायला काही जास्त वेळ लागत नाही. तर ते एकच आहे ते, फक्त अर्थ वेगळे आहे आणि उपचार पण वेगळा आहे त्याच्यामध्ये. तर ते आपण नंतर समजून घेऊ कधी. आता आपण कुठं आहे, एच I V झाला. नंतर आहे I C D S, integrated child development service.
I C D S म्हणजे काय? Integrated Child Development Services, सामुदायिक बाल विकास योजना असं त्याचं मराठीत आहे, लिहून घ्या. नंतर आहे I C T C. I C T C हा पण एड्सच्या याच्या संबंधितलाच आहे I C T C. तर आपण लॉंग फॉर्म बघत आहे त्याचेवाले. I C T C म्हणजे Integrated Counselling and Testing Centre. I C T सीमध्ये जे एच I व्हीवाले लोक असतात, ग्रसित असतात किंवा त्यांना असं वाटते की आपल्याला असं काही झालं तर ते तिथं काउन्सिलिंग होतं त्यांचं त्याचं आणि म्हणून ते सेंटर आहे त्यात एच I व्हीचं I C T C centre. तर सामुदायिक सल्ला आणि चाचणी केंद्र मराठीत त्याला असं म्हणतात, सामुदायिक सल्ला आणि चाचणी केंद्र, Integrated Counselling and Testing Centre, I C T C. I C T C प्रत्येक आर एचला आहे, प्रत्येक जिल्हा रुग्णालयाला आहे आणि सगळीकडे आहे, जिल्ह्याला, तालुक्याला, पी सीला नाही आहे I think, नाही पी सीला नाही आहे. नंतर आहे I D U. तर I D यूचं काय? इंजेक्टिंग ड्रग युजर, याचं मराठीत पण तेच दिलं आहे त्याचा अर्थ. नंतर I F A. आता I F A सगळ्याला माहीतच आहे. मला तर वाटते समोर जर असते तर डायरेक्ट मॅडम हे होते, मॅडम हे होते करून बोलले असते, आहे की नाही. तर I F A म्हणजे आयरन फॉलिक ॲसिड, तर मराठीत पण त्याचं तेच आहे अर्थ. नंतर I U C E, intra uterine contraceptive device, आंतरयोनी गर्भनिरोधक साधन. आता ते साधन पण म्हणजे आता ते क्लिअर समजून नाही सांगू शकत मी इथं, पण ते I you C E हे लक्षात ठेवा फक्त. नंतर आहे I M N C I, Integrated Management of National Childhood Illness. तर याचा मराठीत अर्थ असा आहे, नवजात शिशूंना होणाऱ्या आजाराचे सामुदायिक व्यवस्थापन, I M N C I. नंतर आहे I Y C F. तर याचं Infant and Young Child Feeding, feeding म्हणजे नवजात शिशु आणि बालकांचे पोषण. खूप मोठे आहे, तरी अर्धा घंटा लागू शकते एवढे, काय म्हणते त्याला.
परिवर्णी शब्द Acronyms आहेत, खूप सारे आहेत आणि तुमच्या फायद्याचं पण आहे ते. परीक्षेसाठी खूप उपयोगाचं आहे आणि बाकीच्या लोकांना पण उपयोगाचं आहे, कारण कोणतीही परीक्षा असली शासनाची तर त्याच्यामध्ये हे काही ना काही तर प्रश्न विचारले जातात. दहावी असो, बारावी असो किंवा इतर कोणतेही असो, जनरल नॉलेजचे, त्याच्यामध्ये हे असतातच परिवर्णी शब्द. आणि ते आलं तर त्याच्यात एक मार्क राहते किंवा दोन मार्क राहू शकते. इंग्लिशमध्ये दोन दोन मार्क असते यांना. नंतर आहे आता आपण बघणार आहे जे एस एस के. तर हे योजना चालूच आहे आतापर्यंत. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम हे बाळ म्हणजे गरोदरपणापासून ते बे बाळ जन्म जन्मल्यावर बेचाळीस दिवसापर्यंत जे बाळ आणि माता या दोन्हीसाठी सेवा उपलब्ध आहे, तर त्याला काय म्हणतो आपण? जे एस एस के, जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम. नंतर आहे जे S Y. J S Y पण त्यातलाच भाग एक आहे, जननी सुरक्षा योजना. हा आपण लाभार्थ्याला सातशे रुपये लाभ देतो याच्यामध्ये, जननी सुरक्षा योजनेमध्ये. आणि जे एस एस केमध्ये आपण घरापासून ते दवाखान्यापर्यंत जाण्या येण्यास गाडी पण देतो आणि त्या बाळाची किंवा त्या आईची केअर पण करतो आपण त्या ह्याच्यामध्ये, त्या कालावधीमध्ये जेव्हापासून गरोदर राहते तर त्या बाळा त्या मातेची डिलिव्हरी होईपर्यंत, बाळ झाल्यावर बेचाळीस दिवसापर्यंत जे एस एस केमध्ये. आणि जे एस जे एस वायमध्ये फक्त आपण त्या लाभार्थ्याला आर्थिक मदत देतो सातशे आणि बावीसशे, म्हणजे काय म्हणते त्याला, नॉर्मल झालं तर सातशे आणि सिजर झालं तर बावीसशे असा लाभ देतो आपण त्याला. नंतर आहे L B W. L B W म्हणजेच काय? लो बर्थ वेट. याचा लॉंग फॉर्म काय आहे? लो बर्थ वेट, जन्मतः कमी वजन, एल बी डब्ल्यू म्हणजे. L M P. L M P last menstrual period म्हणजेच काय? शेवटची मासिक पाळीची तारीख, एल एम पी म्हणजे. आणि M D T. M D T कुष्ठरोगाचा भाग आहे, तर त्याच्यात काय एम डी टी म्हणजे एम म्हणजे मल्टी, डी म्हणजे ड्रग आणि टी म्हणजे थेरपी, मल्टी ड्रग थेरपी. तर बहु बहुउद्देशी औषध चिकित्सा असं त्याला म्हणतो आपण एम डी टीला. नंतर आहे M C P, mother and child protection card, माता बाल सुरक्षा कार्ड. हे सर्वांकडे असते, एन एमकडे असते, आशाकडे असते आणि त्या लाभार्थ्याकडे सुद्धा असते M C P card. M C P कार्डचा मा लॉंग फॉर्म काय आहे तो लिहून घ्या, तुमच्यासाठी आवश्यक आहे. Mother and child protection card म्हणजे आईची आणि मातेची संपूर्ण काळजी त्या पुस्तकामध्ये असते, म्हणून त्याला काय म्हणते? Mother and child protection card, माता सुरक्षा कार्ड मराठीत.
M O M O तर याचं काय आहे? Medical officer. M म्हणजे मेडिकल आणि ओ म्हणजे ऑफिसर, आरोग्य अधिकारी. मराठीत आहे त्याला नाव आरोग्य अधिकारी. नंतर आहे M P W, multi purpose worker, बहुउद्देशीय कर्म कर्मचारी. मल्टी एम पी डब्ल्यू म्हणजे काय? बहुउद्देशीय कर्मचारी. नंतर आहे M T P, medical termination of pregnancy, वैद्यकीय गर्भपात. व्ही एच एन डी आणि व्ही एच एन डीचं सांगते एक. व्ही एच एन डी काय? व्ही एच एन डी म्हणजे काय? Village Health and Nutrition Day, ग्राम आरोग्य पोषण दिवस. आणि V H N S C म्हणजे Village Health Sanitation and Nutrition Committee, ग्रामीण आरोग्य स्वच्छता आणि पोषण समिती. असे हे आपले झाले वर्णी परिवर्णी शब्द म्हणजेच Acronyms. तर याच्यामध्ये काही आणखी जर पाहिजे असेल परिवर्णी शब्द तर नक्की मला कमेंट करा आणि कोणत्या कोणत्या याची तुम्हाला शब्दाची गरज आहे तर नक्की सांगा. आणि आजची माहिती सुद्धा कशी वाटली तुम्हाला ते पण तुम्ही तुमच्या कमेंटच्या माध्यमातून मला नक्की सांगा आणि जेणेकरून मला त्याच्यामध्ये सुधारणा करायला हे होईल. आणि कोणते विषय घ्यायचे नेमके आणि तुम्हाला कोणत्या विषयाशी निगडीत माहिती पाहिजे ते पण त्याच्यावरती कमेंट करा. आणि आणखी एक आता थोडंफार युनियनचं बोलतो. युनियनच्या माध्यमा म्हणजे युनियनचं असं बोलायचं आहे की आता ज्या आता जो पी आय पी आला तर त्याच्यामध्ये बजेट सादर झालं या महिन्यात, तर त्या बजेटमध्ये आशांसाठी काहीही केलं नाही. त्याच्यामुळे अठरा तारखेला आता आपल्या दिल्लीला मीटिंग होणार आहे पाटील मॅमची, आणि ती मीटिंग झाल्यानंतर काय त्याच्यावर आपण करायला पाहिजे, त्यानंतर आमची मीटिंग होईल मुंबईला आणि ते मीटिंग झाल्यानंतर आपण आशासाठी काय करू आणि गटप्रवर्तकसाठी काय करू त्याविषयीचं मार्गदर्शन केलं जाईल आणि मीटिंग घेतलं जाईल. आणि त्या मीटिंगमधून जो निष्कर्ष निघेल तेव्हा आपण सरकारशी काय करायचं काय नाही, म्हणजे मोर्चे काढा मोर्चे काढायचे की दिल्लीला डायरेक्टली जायचं हे जे आहे तर हे युनियन ठरवणार आहे. तरी या वेळेस जर समजा दिल्लीला मोर्चा असला तर लाखोच्या संख्येने तुम्ही दिल्लीला नक्की जाता, कारण जाता म्हणजे मी पण येणारच आहे, पण मी सांगत आहे आतापासूनच, कारण आता आपल्या मिटिंगा वगैरे चालू झालेल्या आहेत कायच्यासाठी, तर आपली वाढ म्हणजे केली नाही केंद्र सरकारने खूप दिवसापासून, दोन हजार अठरापासून. आणि राहिला प्रश्न याचा, तर पेन्शन वगैरेचं त्याच्यामध्ये काहीच त्यांनी इन्क्लूड नाही केलं आहे आणि कशाचाही एकही रुपया वाढवलेला नाही आहे. त्याच्यामुळं संघटनेचे जे हालचाली आहेत तर त्या चालू झालेल्या आहेत. तर एवढं सांगू इच्छिते मी, बाकी बोलूच नंतर जे काही घडते ते. तर नमस्कार सर्वांना, ज्यांनी ज्यांनी मला बघितलं त्यांचे धन्यवाद, आणि जे फक्त येऊन बघितलं काय करू राहिले ताई काय सांगून राहिले त्यांचे पण धन्यवाद, आणि जो शेवटपर्यंत टिकून राहिला त्यांचे पण धन्यवाद. आणि असे चॅनलवर येऊ येऊ तरी पाहत जा. आणि मला वाटते ज्यांना अशी महत्त्वाची माहिती अशी वाटते तर त्यांनी चॅनलवर टिकून राहा, म्हणजे मला व्हिडिओ बनवण्यास प्रेरणा मिळते आणि मी चांगले चांगले व्हिडिओ म्हणजेच तुम्हाला जर वाटलं की ह्या माहितीचे बनवा ते महत्त्वाची जर तुम तुमच्या महत्त्वाची माहिती असेल आणि तुम्ही कमेंट केली तर मी तशा प्रकारचे व्हिडिओ बनवू शकते. मला तुमच्या एका कमेंटने, चांगल्या कमेंटने मला प्रोत्साहन मिळतं आणि मी तसे व्हिडिओ बनवण्यास वेळातून वेळ काढून, आता पहा दिवसानं होत नाही तर संध्याकाळचा व्हिडिओ बनवतो. तर चला मग, जेवले का तुम्ही सर्व? बरे आहात? आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण खाली कमेंट करून सांगा. मला कमेंट कोणाची दिसूनच नाही राहिली आणि माझा कमेंट बॉक्स खुला आहे, त्याच्यामुळे मी वाट बघत आहे की कमेंट कोण करणार, कमेंट कोण करणार. आणि कसा व्हिडिओ वाटला त्याच्याबद्दल पण कोणी सांगितलं नाही मला की ताई असा होता की तसा होता की या माहिती उपयुक्त आहे किंवा नाही याबद्दल. तर सांगत चला. चला मग बाय, झोपा, good night, take care and.